त्या जबाबदारीच्या माध्यमातून दोन दिवस कमतवलीत वेगळ्या ठिकाणी बैठक घेतल्या नगर पालिकेची निवडणूक आहे आपण सगळ्यांना माहिती आहे आजच जिल्हा परिषदचे आरक्षण आजच झाले त्याच्यामुळे एक दुपारनंतर आपल्या कार्यकर्त्यांची इतर करावं याच उद्देशाने आजची देवगडची या ठिकाणी छोटे गाणी बैठक त्या ठिकाणी आयोजित केले आहे त्याच्यानंतर मग भिडभावाला सुद्धा संध्याकाळी तिथल्या स्थानिक लोकांना एकत्र करून त्यांच्याशी पण या ठिकाणी या संदर्भातच असायचं शेवटी कार्यकर्त्यांना आत्मविश्वास देणं त्यांच्याबरोबर राहणं आणि निवडणुकीच्या तयारीला जो काही युतीचा उद्या फॉर्म्युला ठरेल त्या फॉर्म्युल्याप्रमाणे काम केलं आमची पहिली प्रायोरिटी त्याला राहील आणि म्हणून त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्याचे जे पदाधिकारी आहेत त्याच्याशी चर्चा करावी आणि बघ शेवटी ह्या जिल्ह्यात निलेश राणे आहेत दीपक केसरकर आहेत यांच्याशी पण चर्चा करून उदय सामंत साहेब आहेत ज्यावेळी पार्टीची मिटिंग होईल किंवा आता लवकर जर रोजच बैठका सुरू झाल्यात या माध्यमातून आपली भूमिका इथली तयारी हे सगळे विषय वरती सांगून ज्याप्रमाणे वरची मंडळी आदेश देतील त्याप्रमाणे खाली काम करणं असा आजचा या दौऱ्या मागे आणि बैठक आजचा उद्देश आहे कोणता निर्णय घेण्यास झाला पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की आम्ही सर्व मंडळी युतीमधूनच निवडणुका पहिला पहिल्या सुरुवातीलाच मी स्पष्ट केलं त्यामुळे त्याच्यात अडचण काही नाही तर शेवटी जे काही फॉर्म्युले ठरतील एक आता आम्ही जिथं बसलो तिथं आमदार भारतीय जनता पक्षाचे आहे पलीकडचे दोन मतदारसंघ आहेत तिथे एका ठिकाणी दोन्ही ठिकाणी शिवसेनेचे आमदार आहेत आणि मग सुद्धा फॉर्म्युला ठरेल याच्यात बाबा काय कशा सीटचं वाटप होईल काय होईल पण ते नंतर मग तयारी करायला वेळ मिळणार नाही आता काय निवडणुका सगळ्या सुरू झाल्या ही झाली की झरती लागेल नंतर महानगरपालिका लागली आत्तापासूनच सगळी तयारी करणं कार्यकर्त्यांची त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेणं आणि मग युतीमध्ये समजा सांगितलं किंवा अमुक सीट लढवायची तर तयारी पण पाहिजे त्या दृष्टिकोनातून संघटना वाढण्याच्या दृष्टिकोनातून आत्ताची ही बंडक आत्ताचा होता की नगराध्यक्ष मॅडम आहेत त्यांच्याकडून काही गोष्टी ऐकून घेत आहेत त्यांची कामं पेंडिंग मंत्रालयात आहेत पूर्वीपासून परत ते प्रयत्न विचारे करत होते त्याने मी एकच सांगितलं की ह्या खात्याचे मंत्री आदरणीय आमचे जे प्रमुख आहेत शिवसेनेचे एकनाथ शिंदेसाहेब आहेत त्यांना एक प्रॉमिस केलं की मी सातत्याने माझ्याकडला एक अनुभव तुम्हाला बाकी कोणाचा मला माहिती नाही पण माझी कामाची पद्धत आहे त्यामुळे मी तिथून पाठपुरा करून तुम्हाला जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करून त्यांना मी सांगितले त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या आज त्याने दुसरं जो देवगडचं डिप्यू प्लॅन आहे त्याच्याही संदर्भातल्या तक्रारी सांगितलं तुम्ही सांगितलं कालच आता पालकमंत्र्यांची बैठक झाली आहे कालच तुमच्या माध्यमातून वाचली की बरं त्यांनी दिली आहे काय दिले सो आपण शेवटी शासन म्हणून सगळे एकत्र आहे उद्या सकाळी ह्याच्यातून निर्णय झाला त्यांनी काय घेतला किंवा नाही घेतला तर पुढे आमची जी मदत लागेल या सगळ्या शेवटी काय आहे की एकत्र आम्ही आहोत एकनाथ शिंदे यांचे प्रमुख आहेत या सगळ्या गोष्टीचा पुढे काय काय होतं हे बघून जशी लोकांची मागणी लोकांची मागणी केली चुकीची नाही आहे लोकांची काळ त्यांनी सांगितले की बरीचशी आरक्षण बाहेर गेली परीक्षा आरक्षणाबाबत विषय आहेत आता शेवटी आरक्षण हा जो विषय आहे तो हा जो या, या नगरपालिकेचा एरिया आहे त्याच्यातच राहणार आहे थोडीफार कमी असते त्या ठिकाणी करता येतील लोकांच्या म्हणण्याप्रमाणे ऐकून जी काय जी काय टाकली असतील चुकीची असं म्हणता येत आता लोक मी काही सगळीच आरक्षण बघितले चोवीस आरक्षण काहीतरी टोटल आहे त्या आरक्षणाचा सगळा विचार करून पालकमंत्री ज्या पद्धतीने निर्णय घेतात आता उद्या त्यांनी काल सांगितलं की बाबा तुम्हाला मुदत वाढ देतो तुम्हाला आरक्षण कशी पाहिजे ती तुम्ही सांगावं काही वगैरे झाली चर्चा ह्या गोष्टीला जी काय मदत त्यांना करता येईल मी जी आता कॅबिनेट मंत्री आहे त्यामुळे जबाबदारी त्यांची पण जास्त आहे जर कुठे मदत लागली तर एकनाथ यांच्या माध्यमातून मदत करता येईल त्यामुळे काय वेगळा विषय या ठिकाणी येईल असं मला वाटत नाही फक्त एकच गोष्ट आहे की आरक्षणाच्या संदर्भात लोकांना तो न्याय मिळायला पाहिजे ही भूमिका आमची पण राहील शिवसेनेला सवय आहे की आता बघा छगन भुजबी साहेब एकटेच शिवसेनेचे आमदार होते वामनराव माडी साहेब एकटेच आमदार होते विधानसभेत मंडळींच्या अनुभवातून वाढत चाललेली आहे एक असलाय कारण दोन असलाय नाही ते कार्यकर्ते आहे यांच्यासारखे फक्त अगदी सगळी तळागाळातून उपोषा करून बसून सगळी पदवल्यामुळे

ठीक आहे बोला आत्ता निवडणूक गोष्ट लक्षात घ्या निवडणूक हे बघा का निवडणूक लहानचं लक्ष ही आज कार्यकर्त्यांची निवडणार म्हणजे चाल आता गुणगिरी लोक आहेत केसर करतं विद्यमान आमदार ऐकतच नाही नाही बोला मी आता पहिला तुम्ही लक्षात घ्या पण तीसाठी शिवसेना चालू मी जुना पहिला शिवसेने आहे कार्यकर्त्यांना भय घेणार ही कार्यकर्त्यांनी निवडणूक आहे मुळात साडेतीन दिवस लेट झाली जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपले कार्यकर्ते जे कायम मेहनत बिचारे करत असतात त्यांना ही संधी या माध्यमातून आणली आहे त्या संधीचं सोनं या ठिकाणी व्हायला पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणून जिल्हा परिषद असतील तुमच्याकडे आता कसं नगरपंचायत नाही कणकोळी नगरपंचायत आहे मालवण नगरपालिका आहे तिकडे वेंगुर्ला आहे तिकडे सावंतवाडी आहे सगळ्यात नगरपालिका ह्या युतीच्या यायला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून प्रामाणिक प्रयत्न सगळ्यांना बरोबर तो या ठिकाणी जातात आहे दोन्ही पार्टी वेगळ्या दोघांचा चालायचं उद्या हा जो सगळा इकडला निर्णय होईल तो निर्णय घेणार आहेत आम्ही उद्या सांगताना बाबा ही आमच्याकडे पंचायत नाव नावं आहेत ही जिल्हा परिषद आहे आमची बाजू मजबूत आहे इथे आम्ही लढू शकतो आम्ही आमच्या सगळ्या जे जिल्ह्याचं काय जे असेल जिल्हा परिषद असेल पंचयसमित असेल नगरपालिका असेल हे सगळं चित्र आम्ही आमच्या वचन एकनाथ साहेब असतील उदय सामंत साहेब असतील यांच्याकडे देऊ या सगळ्याच्यात आणि शेवटी निर्णय जो युतीचा आहे हा युतीचा विणय वरून होईल तिकडून झालेला आहे मला खात्री आहे की सगळं अशाच प्रकारे आपल्याला वातावरण पुढे ठेवायचं आहे त्याच्यामुळे युती माझं आणि कोणाचं पटणं ह्याच्याशी विषयच नाही आहे आजचा आजचा विषय आहे तो जिल्हा परिषद पंचायत समिती किती सीट बाबा स्थानिक आमदार ते आहेत भाजप इतके लढवणार शिवसेनेला एवढे जाणार तिकडे निलेश साहेब आहेत ते सांगतील बाबा आज आम्ही इकडे आहे ती भाजपला एवढे सीट देणार एवढे तिकडे केसरकर आहेत म्हणजे तिथे मी काम केलं तर केसरकर मी तिकडे आहे त्यामुळे त्या सगळ्या गोष्टीचा विचार करू ज्यावेळी समोर अलायन्सचे आकडे तर सगळ्यातून एक मत होऊन फायदल येतील त्यामुळे कोणाशी पटणाचा विषय येत नाही तेच न पडू युती म्हटल्यानंतर आपण एकत्रित काम करणार तर युतीचा भार दोन्हीकडच्या लोकांनी ठेवायला पाहिजे आपल्या काळात त्यांना काही त्याच्या अडचणी होत्या त्याच्यात दादि नसल्या त्यांचं म्हणणं आहे सगळं त्यांच्याशी ऐकून पूर्णपणे त्यांना मी वेळ द्यायचं ठरवलेलं आहे त्यांनी ज्या काही बोलवतील रात्री अपरात्री त्यांच्या कुठली काम आणि काय आहे की नुसते रस्ते पाणी एवढे प्रश्न आहे स्थानिक कार्यकर्त्यांचे अनेक प्रश्न असतात कुठे कलेक्टरकडे काम असतं कुठे एसीकडे काम असतं कुठे सीओकडे काम असतं पंचायत समिती असतं नगरपालिका नगरपालिकेत असतं अशा अनेक कामात त्यांना मदत करणं त्यांच्या वैयक्तिक ज्या काही यावर अडचण आहेत त्याच्यात त्यांना मदत करणं आणि ह्याच्यातून शेवटी संघटना वाढवणं शेवटी बघा भारतीय जनता पक्ष आपल्या पद्धतीने आपली संघटना वाढवते शिवसेना आपल्या पद्धतीने आपली संघटना वाढली सगळीकडे आता जरी केसरकर तिकडे असतील तरी भारतीय जनता पक्ष तिकडे दहा वर्ष वाढलेलंच आहे तसा तुझ्या कुळा मालोनमध्ये आहे त्याच्यामुळे सगळ्या ठिकाणी प्रत्येकाला आपला पक्ष मजबूत करणं संघटना वाढवणं प्रत्येकाचं काम आहे त्याच पद्धतीने आज काम सुरू आहे दिसत नाही गोष्टी दिसत नाही पण ते दिसतील तुम्हाला काही दिवसानंतर मी असं म्हणणार नाही मी एक कार्यकर्ता आहे लक्षात मी कोण माझा स्वतःला नेता बिता समजत नाही यांच्यात पण एक कार्यकर्ता आहे म्हणजे त्यांना ज्या अडचणी आहे त्यांच्या ज्या अडचणी आहे त्या त्यांना वेळ कोण देत नाही त्यांची अडचण होऊन देत त्या वेळ त्याचा आणि बघा आम्ही जी मंडळी जी काही मंडळी बसलेलो होतो अजून जी काही मंडळी आम्ही शून्यात करणारे आम्हाला संघटना संघर्ष हे काही नवीन नाही आहेपूर्वी ज्यावेळी शिवसेनेची सुरुवात केली त्यावेळी काँग्रेसचं राज्य होतं त्यावेळी पार्टी चारच्या करता उठून जाऊन बसवायची तिकडे शाखा काढली तरी त्यामुळे आम्हाला संघर्ष काय आता आहे किंवा असं नवीन नाही आमच्या दृष्टीकोनं पोलीस आमच्याकडे नवीन नाही प्रशासन आम्हाला नवीन नाही आमच्या त्यांचे रुग्णांचे कुठंच नाही तेच त्याला काय शेवटी कार्यकर्ते नवीन असतात त्यांना बळ द्यावं लागतं जर आम्ही त्यांना ताकद दिली नाही तर ते कसे लढणार आहेत पुढे तू लढणे आम्ही आम्ही आमची असं नाही होणार त्यांना ताकद देणं आजच्या बैठकीचा प्रमुख उद्देश आहे